नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये खमंग पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे धपाटे पाहणार आहोत. तर हे धपाटे अतिशय खमंग, कुरकुरीत, पौष्टिक तर आहेच, तसेच बनवायलाही सोपे, झटपट बनणारे आहे. कोणतीही पूर्वतयारी नसेल तरी आपण ही आयत्या वेळी झटपट बनवू शकतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तर एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, तसेच अर्धी वाटी चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे. जर तुम्हाला इथे नाचणीचे पीठ वापरायचे असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर अशा प्रकारे चारही पीठं एकत्र करून ह्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर मूठभर, तशी इथे पालक घातलेले आहे 3 वाट्या. तर इथे तुम्ही कोणतीही पालेभाजी वापरू शकता. तसेच काही कोरडे मसाले टाकलेले आहेत. हळद टाकले अर्धा लहान चमचा, धने पावडर 1 चमचा, तसेच भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार, गरम मसाला टाकला 1 लहान चमचा, सफेद तीळ टाकलेले आहे 2 चमचे, काळे तीळ 1.5 चमचा, तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे सर्व मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे 2 चमचे. तर इथे तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर आलं लसूण पेस्ट आणि कोणतेही लाल तिखट वापरू शकता. आणि सर्व मसाले छान मिक्स करून झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला जे भाकरीचे पीठ मळतो तसे इथे छान पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता, तसेच आवडीच्या पालेभाज्याही वापरू शकता. तर छान पीठ मळून झाल्यानंतर इथे 5 मिनटं रेस्ट द्यायची आहे पिठाला, जेणेकरून मसाले छान पिठात मुरले जातील. तर इथे वरून लावण्यासाठी मी पुन्हा तीळ घेतलेले आहेत. तर तुम्हाला वरून जर तीळ लावायचे नसेल तर नाही वापरले तरी चालते, कारण आपण पीठ मळताना त्यामध्ये तीळ वापरलेले आहे. तर इथे पाहू शकता 5 मिनिटानंतर आपले पीठ छान भिजले गेलेले आहे आणि जितका आपण धपाटे थापणार आहोत तितकं आपल्याला पीठ घ्यायचं आणि ते पुन्हा एकदा छान मळून घेणे. तर या धपाट्याला थालीपीठही म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट करून सांगा. आणि हे धपाटे आपण इथे कपड्यावर थापून घेणार आहे. तर इथे कॉटनचा कपडा छान ओला करून अशा प्रकारे पुन्हा एकदा पाणी टाकून ओला करून घ्यायचा आहे. आणि जे पीठ काढले त्याला वरून आपल्याला हे तीळ हाताने लावून घेणे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने हे धपाटे छान ह्या कॉटनच्या कपड्यावर आपल्याला थापून घ्यायचे आहे. आणि जर थापताना पीठ हाताला चिटकत असेल तर हात हलका ओला करून हे धपाटे छान पातळ असे थापून घ्यायचे आहे. तरी ते धपाटे थापताना कॉटनचाच कपड्याचा वापर करा.
जेणेकरून आपले धपाटे छान भाजले जातील व पिठापासूनही अलग छान होतात, तसेच गरम तव्यावर ते चिटकत नाही. तर अशा प्रकारे छान होल पाडून घेणे आणि इथे गॅसवर लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तो छान गरम झाल्यानंतर थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे धपाटे टाकून अलगद हाताने कॉटनचा कपडा काढून घेतलेला आहे. कॉटनचा कपडा टाकल्याने तो तव्याला चिटकत नाही, तो अलगद असा निघला जातो. तर पाहू शकता दुसरे धपाटे थापण्यापूर्वी कपडा छान हा ओला करून घेतलेला आहे आणि पिठाला पुन्हा एकदा तेल लावून बोटाच्या साहाय्याने छान हे धपाटे पातळ असे थापून घेणार आहे. तर इथे धपाटे आपण मीडियम आचेवरच भाजणार आहोत, जास्त फास्ट किंवा लो गॅसवर भाजू नये. तर वरची परत छान सुकल्यानंतर तेल लावून घेतलेले आहे. इथे तुम्ही बटर किंवा तूपही लावून घेऊ शकता. आणि पुन्हा एकदा पलटून धपाटे छान दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता दुसरे धपाटे आपले छान थापून झालेले आहे आणि हेही धपाटे भाजत आलेले आहे. तर अशा प्रकारे छान धपाटे थापल्यानंतर मध्ये असे होल पाडून घेणे, जेणेकरून आपले धपाटे खमंग असे आतपर्यंत छान भाजले जाते. तर हे धपाटे नक्की एकदा ट्राय करा. तर इथे पाहू शकता आपले खमंग असे धपाटे तयार आहे. पुन्हा एकदा धपाटे थापण्यापूर्वी थोडेसे तेल तव्याला लावून घेणे आणि कॉटनचा कपडा असा टाकून अलगद हाताने आपल्याला हा कपडा काढून घ्यायचा आहे. जर कपड्याला पीठ चिटकत असेल तर काय करावे हे पुढे मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे वरची बाजू पुन्हा एकदा छान सुकल्यानंतर तेल लावून पलटून घ्यायची आणि धपाटे छान दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घेऊया. तर इथे पाहू शकता तिसरे धपाटे मी तुम्हाला टाकून दाखवते. तर इथे धपाटे टाकल्यानंतर जर आपला कपड्याला पीठ चिटकत असेल तर असा पाण्याचा हात लावून छान हलगत हाताने फिरवणे आणि कॉटनचा कपडा काढून घेणे. वरून पाणी लावल्याने पिठापासून कपडा छान अलग होतो. तर हे धपाटे झटपट तयार होतात, बनवायलाही सोपे आहे, चवीला अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. हे धपाटे चटणी, लोणचे, चवळी, मूग, मटकीची उसळ किंवा दह्याबरोबर अतिशय अप्रतिम लागते. नुसतेही खाल्ले तरी छान लागतात. तर आज मी लोण्या व दहीबरोबर सर्व करत आहे. तर तुम्ही कशाबरोबर खाणार हेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.